अर्थमंत्री ajit pawar मांडणार अंतरिम अर्थसंकल्प. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या घोषणा होण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची सूत्रांची माहिती. भाजप 27, शिवसेना 14 तर राष्ट्रवादीला 4 जागा मिळणार असल्याची चर्चा. मराठवाड्यात काँग्रेसला आणखी एक खिंडार. बसवराज पाटलांचा राजीनामा, आज भाजपात प्रवेश करण्याची शक्यता. बारामती मतदारसंघात sharad pawar स्वतः लक्ष घालणार. सलग 5.5 तास घेणार पदाधिकाऱ्यांच्या बैठका. जय पवार बारामती दौऱ्यावर, विविध गावांना भेटी देत साधणार कार्यकर्त्यांशी संवाद. भाजप आमदार गणपत गायकवाडांची न्यायालयीन कोठडीची मुदत संपली. गायकवाडांना कोर्टात हजर करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी यवतमाळ दौऱ्यावर, सभेची तयारी अंतिम टप्प्यात, वाहतुकीच्या मार्गात बदल. कोल्हापूरच्या अंबाबाई मूर्तीची संवर्धन प्रक्रिया वादात सापडण्याची चिन्ह, मूर्तीची झीज होत असल्याचा आरोप. जळगावात गारपिटीच्या माऱ्यानं शेतातली सोन्यासारखी पिकं आडवी, बळीराजा हवालदिल. मुंबईतील काही भागात पाणी पुरवठा बंद तर काही ठिकाणी पाणी कपात. पालिकेकडून पाणी जपून वापरण्याचं आवाहन. आणि नमस्ते महाराष्ट्राच्या सुरुवाती.